नंदिनीबाई वामनराव मुलींचे विद्यालय आणि ज्युनियर कॉलेज येथे अकरावीच्या विद्यार्थिनींसाठी फ्रेशर्स पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी विद्यार्थिनींनी धमाल करीत पार्टीचा आनंद लुटलाय. पाहूया त्यांच्या या नृत्याची एक झलक.
तर काय सांगाल?
अ, नंदिनीबाई वामनराव मुलींचे विद्यालय व ज्युनियर कॉलेज अ, या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून आम्ही आम्ही अशा फ्रेशर्स पार्टीचं आयोजन करीत असतो. हे नवीन मुलींना welcome म्हणून तर असतंच, परंतु आपल्या विद्यालयाविषयीची, आमच्या विद्यालयाविषयीची जी माहिती, उपक्रम आहे तेही त्यांना कळावेत. कारण अ, वर्षभर आम्ही महिलांसाठीचं जे महिला हक्क किंवा अजून महिलांना जे जे पण उपयुक्त असतील किंवा स्त्री भ्रूण हत्या याविषयीचे उपक्रम आम्ही सतत राबवत असतो. विविध व्याख्यान व्याख्याने यासाठी आयोजित करीत असतो की जेणेकरून अ, स्त्री ही कुठल्या क्षेत्रात मागे नाही आणि तिला तिच्या सर्व हक्कांची जाणीव मिळावी व समाजाला स्त्री ही पुढे नेणारा एक महत्त्वाचा घटक आहे. तर त्या दृष्टीने आम्ही प्रयत्नशील असतो.
आज आमच्या कॉलेजचं म्हणजे अकरावीच्या मुलींचं स्वागत केलं आहे म्हणून खूप आनंद झाला. आणि पार्टी म्हणजे त्याच्यात गाणे, डान्स, मस्ती, मजा, काही भाषण, आणि अजून फ्रेशर्स पार्टीचे मेंबरला सिलेक्ट केलं गेलं आहे. इतका मजा आम्ही म्हणजे या कॉलेजमधलं पहिलं कॉम्पिटिशन म्हणून जास्तच आनंद घेतला आहे. शिक्षकांनी किंवा काही जबाबदार विद्यार्थिनींनी याची चांगल्या प्रकारे तयारी केलेली आहे. स्टेज डेकोरेशन झालं, अजून बाकीच्या वस्तूची काळजी झाली, अतिशय उत्कृष्टपणे त्यांनी घेतलं आहे आणि प्रत्येक मुलींनी या कार्यक्रमात सहभाग घेतलेला आहे, म्हणून खूप छान कार्यक्रम झाला आहे.
आज त्या फ्रेशर्स पार्टीसाठी कशी तयारी तू केलेली होती?
खरं तर म्हणजे तयारी मी एकदम सिंपल करून येणार होती, पण मैत्रिणीच्या फोर्समुळे ही तयारी केली मी आणि मला अनुभव नव्हता की मी हे फ्रेशर्स पार्टीची लीडर बनेल असं, मग मीच फ्रेशर्स बनेल असं. पण त्या एक मॅडम आहेत, त्यांनी मला उभं केलं आणि त्याच्यामुळे मी तिथे गेली स्टेजवर आणि मी फ्रेशर्समध्ये नि निवड झाली माझी.
ठीक आहे.
ते माझं नाव ध्रुवी भगवान यादव आहे.
ची तयारी करत होतो तेव्हा आम्हाला आमचे प्राध्यापक, प्राध्यापिका तसेच प्राचार्य, उपप्राचार्य यांचेही मार्गदर्शन चांगल्याप्रमाणे लाभले. आमचं शेवट लास्ट इयर असून आम्ही ही कॉलेज सोडून जाणार म्हणून खूप एन्जॉय करू असं मला वाटतं. आणि ह्या पार्टीच्या आयोजनासाठी माझ्या सगळ्या सहभागी मैत्रिणी, अकरावी सगळ्या फॅकल्टीच्या अकरावी बारावी तसेच माझ्या सर्व शिक्षकांचे मी मनापासून इथे आभार मानते.
नाव काय तुझं?
देवयानी महाल.